तर राहुल गांधी यांची जीप छाटणाऱ्याला 11 लाख रुपये बक्षीस देणार असं वादग्रस्त विधान करणारे बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad आणखी एका अडचणीत सापडले आहेत. न्यायालयाच्या आदेशानं त्यांच्यावर आणि त्यांच्या मुलावर FIR दाखल करण्यात आली आहे. रीटा उपाध्यक्ष या महिलेनं खरं तर त्यांच्यावरती शेत बळकावल्याचा आणि तिथे अवैध मुरुम उत्खनन केल्याचा आरोप केला. याशिवाय महिलेच्या शेत जमिनीवरती आलिशान फार्महाऊस बांधल्याचा खळबळजनक दावाही या महिलेनं केला आहे. आता पोलीस तपासात ते सहकार्य करत नसल्याचा Sanjay Gaikwad यांच्यावरती आरोप आहे. उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि तिथे लाडक्या बहिणींना ते भेटतील. त्यामुळे आता ही महिला त्यांना भेटून मी लाडकी बहीण नाही का असा सवाल करणार आहे. या महिलेशी बातचीत केली आहे NDTV मराठीचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
या महिलेचा दावा आहे की त्यांच्या 1.5 एकर जमिनीवर अतिक्रमण करून तिथे अवैध मुरुमचं उत्खनन करून तिथे आलिशान रिसॉर्ट किंवा आलिशान फार्म हाऊस आमदार Sanjay Gaikwad जे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी बांधलेला आहे असा दावा आहे. धक्कादायक दावा आहे. त्यांच्याशीच बोलूया. रीता उपाध्याय म्हैसकर हे यांचं नाव आहे. रीताजी, आम्हाला सांगा आपण की तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात, काय बोलणार आहात त्यांना, काय मागणार आहात?
मुख्यमंत्र्याला भेटून मी माझ्यासाठी न्याय मागणार आहे. जशा मुख्यमंत्र्यांनी आता योजना चालवली आहे लाडकी बहीण, मला हेच विचारायचं आहे की मी बहीण नाही का, मी महिला नाही का, मी लाडकी नाही की आमदार जास्त लाडका आहे? मागील 3 वर्षापासून माझ्यावर जो अत्याचार होत आहे त्याचा आजपर्यंत निकाल मला भेटला नाही आहे.
तुम्हाला जेव्हा कोरोना काळामध्ये तुमच्या 1.5 एकर जागेवरती अतिक्रमण करून तिथून मुरुम काढण्यात आल्याचं आणि तिथे नंतर अवैध निर्माण कार्य सुरू झाल्याचं तुम्हाला जेव्हा कळलं, तुम्ही आमदार Sanjay Gaikwad यांना भेटला होतात का आणि काय बोलणं झालं होतं, त्यांनी काय म्हटलं होतं?
मी आमदार Sanjay गायकवाडना भेटली, पण त्यांची जे हस्तक आहे दीपाली चौबे, सोमनाथ चौबे, ते म्हणाले की या जमिनीवर त्यांचा ताबा आहे. जेणेकरता त्यांना माहीत होतं की याच्यावर त्यांचा ताबा नव्हता. मग त्यांनी माझ्यावर दबाव टाकणं सुरू केलं की ही जमीन मी त्यांच्या किमतीनुसार दीपाली चौबेला पैसे देऊन मी तिच्याशी व्यवहार करून ही जमीन त्यांना विकू, पण ते मला मान्य नव्हतं.
असं कोण म्हणालं?
Sanjay Gaikwad. आणि ते मला खूप प्रेशर टाकू लागले, धमक्या देऊ लागले. मग मी कशी तशी त्यांच्या ऑफिसमधून निघाली.
काय धमकी दिली त्यांनी? किती वेळ तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये होता?
अर्धा एक तास असेल मी सर त्यांच्या ऑफिसमध्ये. आम्ही खूप कन्व्हिन्स केलं त्यांना की ती महिला बरोबर नाही आहे, तिचं हेच काम आहे. आम्हाला पहिले वाटलं की हे शायद आमदारांना नाही कळत असेल, ही महिला इन्व्हॉल्व असेल, पण जेव्हा आम्ही आमदाराला भेटलो तर पूर्ण आम्हाला गणित म्हणजे क्लिअर झालं की याच्यात आमदारही पूर्ण सहभागी आहे या कृत्यात.
त्यावेळेस तुमच्या 1.5 एकर जागेची काय स्थिती होती?
सर, 1.5 एकर जागे जेव्हा मी गेली सर, ते 1.5 एकर जागेचं पूर्ण 16 एकरमध्ये एकत्रीकरण झालेलं होतं. मी जेव्हा तिची विचारपूस केली तर मला माहीत पडलं कोरोना काळात ही 16 एकर जमीन आमदार आणि आमदार परिवाराच्या सदस्यांनी आपल्या नावी करून घेतलेली आहे. त्याच्यातली 1.5 एकर 2.5 एकर जे जमीन आहे ते पण एक विधवा महिला आहे विद्यावती शाहू, त्यांची पण अवैध खरेदी त्यांनी आपल्या नावी दीपाली चौबे आणि सोमनाथ चौबेकडून लावून घेतलेली आहे. हे गिरोह आहे सर, गिरोसारखे आहेत. हे लोकांच्या जमिनीला डिस्प्युटेड करतात आणि त्यांना आपल्या मनमानी किमतीने विकत घ्यायचं प्रेशर टाकतात लोकांवर. हे एक भूमाफिया गिरोह आहे सर.
शेतीत तुम्हाला जाण्याचा मज्जाव केला असं म्हणणं आहे तुमचं?
हो सर, मला जाऊच देऊ शकत नाही. मला का पोलीस इन्व्हेस्टिगेशनसाठी नाही जाऊ शकत सर. पूर्ण एक गेट लागलेला आहे, बाउंड्री लागलेली आहे. तिथे जायसाठी पहिले सिक्युरिटी गार्ड गेट उघडेन तेव्हाच आम्ही आमच्या जागेवर जाऊ शकतो. ते पण अगर संजय गायकवाडांची परवानगी असेल तर हे पोलीसवाल्यांना पण कळते, ते पण संजय गायकवाडांची परवानगी घेऊनच इन्व्हेस्टिगेशनसाठी माझ्या जमिनीवर जाऊ शकतात.
खूप खूप धन्यवाद. तर या आहेत रीता उपाध्याय म्हैसकर. बुलढाण्यामध्ये त्यांच्या जमिनीवरती आमदार sanjay gaikwad जे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी अतिक्रमण करून आलिशान फार्महाऊस बांधलेला आहे असा त्यांचा दावा आहे आणि पोलीस राजकीय दडपणाखाली
आणि याच संदर्भात sanjay gaikwad हे बोलत आहेत, आपण जाणून घेऊया. गायकवाड यांनी